तीन दिवसांपासून नाशिकमध्ये सुरू आहे, तुम्हाला बोलवलेलं नाहीये, काय तुम्ही पक्षात आहात नाही आहेत, काय झालं?
कसं आहे की पक्षाने क्रायटेरिया ठरवलं की प्रवक्त्यांना बोलवायचं. आम्ही आठ प्रवक्ते आहोत. आठ पैकी सात प्रवक्त्याकडे पक्षाचे विविध पद असल्यामुळे मला वाटतं ते होते सगळे त्या बैठकीला असं राहता राहिलो मी. मला या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्ही जनतेसमोर कोणत्या तोंडानं जावं, जर पक्षच आम्हाला त्यांच्या राज्यव्यापी शिबिरात बोलवत नसेल, घरातच आमची इज्जत काही राहत नसेल तर काय करायला पाहिजे. मला खूप वाईट वाटलं. या शिबिरात काही फार असं नव्हतं, पण पक्षाचं एवढं मोठं शिबिर आहे आणि प्रवक्ता नाही आणि प्रवक्त्याला बोलवलं नाही, कारण प्रवक्ते त्या निष्कर्षात बसत नाही. निष्कर्ष कटला राहो. इतर वेळी प्रवक्ता जीव तोडून पक्षाची बाजू मांडतो, लोकांची नाराजगी, आणि तुम्ही त्याला बोलवत नाही. काय काय करायला पाहिजे? काय मा म्हणजे मला मला सोडा, माझ्या घरच्या समोर मी काय तोंड दाखव? घरचे म्हणतील हेच तू काम करतोस. म्हणजे पक्षात आज दिवाळी आहे, पक्षामध्ये आज जल्लोष आहे आणि माझं घर मात्र अंधारात आहे. काय मला काय वाटलं नाही सर, मला सांगा ना. मी सगळं दुःख विसरलो होतो. नारायण राणेच्या प्रकरणात पक्षाने मला साथ दिली नाही, दुःख विसरलो मी, तरी मी कामाला लागलो. माझं काय चुकलं असेल? ठीक आहे, चुकलंय, तुम्ही माझा कान धरू शकता. जो काम करतो तोच चुकतो. दोन भावांनी एकत्र येऊन माझा काय फायदा होणार होता? किंवा नाही आल्याने माझं काय नुकसान होतं? मी जनभावना होती, मी जनतेत पाहतो फिरतो, त्यात मी काय वाईट असं केलं? पक्षात सुद्धा दोन मतप्रवाह होते, सगळ्यांना माफी, मलाच फाशी. कसला क्रायटेरिया आला हो? आठ प्रवक्ते सात जणांकडे विविध पद आहेत, त्याच्यामुळे ते सगळे तिथे. मग ते फक्त माझ्यासाठीच क्रायटेरिया होता काय? कशामुळे असं वागताय? जर आम्हाला तुम्हीच किंमत नाही देणार तर बाकीचे काय किंमत देते? दिलं असतं याला पक्षातच कोणी विचार.
मी आज एक स्पष्ट सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सैनिकाला वर्तमानात आणि भविष्यात सुद्धा अभिमान वाटेल, गर्व वाटेल की prakash mahajan नावाचा कोणीतरी प्रवक्ता आपल्यात होता, prakash mahajan नावाचा कोणीतरी कार्यकर्ता होता ज्यांनी या महाराष्ट्रातल्या बलाढ्य राजकीय नेत्याशी एकटी झुंज दिली. मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलवल्याशिवाय मी देवळात सुद्धा जाणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो.
होता याचा अर्थ
raj thackeray, अमित ठाकरे आणि ठाकरे परिवारावर माझं अतोनात प्रेम आहे, निष्ठा आहे. prakash mahajan मेला तरी राज ठाकरेचा कार्यकर्ता म्हणूनच मरेल. मी कधीही कपाळावर दुसऱ्याचं नाव करून घेणार नाही. पण माझी भक्ती खरी असेल तर माझा पांडुरंग मला बोलवेल किंवा माझ्याकडे येईल. माझी भक्ती खोटी असेल तर ठीक आहे, पण आता मी नाही सहन करू शकत. अशा पद्धतीचे तुम्ही ज्येष्ठ कार्यकर्त्याला अपमानित करणार असतात तर मला नकोय, हा मानही नको ना सन्मानही नको ना अपमानही नको.
होता या शब्दाचा अर्थ नाही कळाला. आता तुम्ही प्रवक्ते नाही सोडले,
मी नाही, ज्या प्रवक्त्यामुळे मला एवढी मानहानी पत्करावी लागली, ज्या प्रवक्त्यामुळे मला नारायण राणे सारख्या बलाढ्य राजकीय माणसांनी Facebook वर धमक्या दिल्या, काय करू मी, काय करू त्या प्रवक्त्याचं? आयुष्यात करण्यासारखं खूप आहे मला. छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं आहेत ते वाचेन, त्यांच्या सगळ्या किल्ल्यावर जाऊन. परवा एक मला चांगला प्रसंग आला, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्यावर गेलो, मन रमवायचे खूप मार्ग.
आता सक्रिय राजकारणात तुमची निवृत्ती म्हणावी
अरे माझं सक्रिय राजकारणात होतच काय, मी कधी निवडणूक लढवत नव्हतो.
तरी सुद्धा तुम्ही पक्षाचे प्रवक्ता नाही,
संघटना वाढावा, विचार वाढावा, हिंदुत्वाचा विचार वाढवा, महाराष्ट्र धर्म वाढवा, आमच्यात काय दुसरं काय मागणी
मग यातनं निवृत्ती म्हणावी का आज?
नाही. काय करणार माणूस, अशी वागणूक मिळत असेल त्याच्यापेक्षा घरी बसले बस,
म्हणजे आता काका घरी बसणार, पक्षाचं काम करणार नाही.
घरी बसणार. मी काय म्हणलं, मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलावल्याशिवाय मी नाही जाणार.
हो, पक्ष
तर सन्मान मी मी सांगतो की मी पक्षाच्या नावावर माझी कधी दुकानदारी केली नाही. मी कधी पक्षाचं कार्ड घेऊन कोण्या मंत्र्याला भेटायला गेलो नाही, कोण्या अधिकाऱ्याला भेटायला गेलो नाही. मी पोटाला चिमटा हा शब्द घ्या, पोटाला चिमटा देतो. मी रेल्वेने जातो, मला विमानाचं भाडं परवडत नाही. मी घरून डब्बा घेऊन जातो. मी कुठे प्रवासात गेल्यावर माझा काही त्रास तिथल्या कार्यकर्त्याला नसतो. कित्येक कार्यकर्त्याचे फोन आहेत मला. इतकं प्रामाणिकपणे तळमळीनं काम केलं, मनापासून प्रेम केलं मी राज ठाकरे. आजही प्रेम आहे माझं. प्रेम आपल्या जागी आहे आणि आपला अभिमान स्वाभिमान आपल्या जागी.
कारण मन दुखत असेल ना पण हे सगळं असं बघून वाईट तर वाटतं ना.
खूप यातना होतात, यातना होतात. मी सांगतो ना, मी चार दिवस झाले झोपू शकलो.
मला सुद्धा हे मीडिया समोर कुणापाशी गाणं मांडावं, कुणी ऐकणारच नाही पक्षात, असा कुठला फोरमच नाही. हा मांडायचा प्रयत्न केला मी अनेक वेळा, पण नाही वरिष्ठांनी लक्ष दिलं.
एक अजून गोष्ट आठवतं, ज्यावेळेस तुम्ही नारायण राणे विरोधात दंड थोपटले होते, तुम्ही एकटे भिडले होते, कुणीच नव्हतं, पक्ष नाही, नेता नाही.
हो, मला कुणी पक्षातून साथ नाही, कुणीच नाही, घरात कोणी मोठा कार्य राजकीय नेता नव्हता. काय करायला पाहिजे मी? आम्ही प्रवक्त्याला बोलावलं नाही, तुम्ही इतकं तुच्छ समजता प्रवक्त्याला. काय मला सांगायचं, पक्षच आम्हाला अशी वागणूक देत असेल तर आमच्या म्हणण्याला जग आणि समाज काय भाव देणार आहे?
तुमच्या डोळ्यात पाणी दिसायला लागलं. काय?
अरे बाबा, आयुष्य काही सिनेमा नाही, डोळ्यात प्रत्येक वेळा पाणी आणत. मला ना माझा मला असं वाटायला की का मी जिवंत राहिलो,
नाही, वेदना दिसत एक प्रकार.
नाही, एकदम
मी का जिवंत राहिलो, मला इतका मला अपमान स्वतःला वाटला. आणि तुम्ही म्हणतात की तुम तुम्ही मनसेत काम केल्यावर तुमच्या कुटुंबियाला स्वाभिमान वाटेल. काय स्वाभिमान वाटेल? आणि तुम्ही म्हणतात की तुम तुम्ही मनसेत काम केल्यावर तुमच्या कुटुंबियाला स्वाभिमान वाटेल. काय स्वाभिमान वाटेल? काय स्वाभिमान वाटेल? माझ्या नातीनं मला प्रश्न विचारला की आजोबा तुम्ही इथं कसे, तुम्ही इगतपुरीला नाही गेले, आता ती इंजिनिअरिंगला आहे. काय सांगू तिला मी? प्रवक्ता एक तुच्छ पद आहे आमच्या पक्षात, इतकं तुच्छ पद आहे
तुम्ही
मग असा अन्याय तुमच्यावर झालाय तर कशाला आता राहायचं तिथे? पांडुरंग यायचंय, काय करायचं काय?
नाही. एका नवसाला देव नाही पाजला म्हणून पावला म्हणून देव बदलणाऱ्यापैकी मी नाही.
तुम्ही पक्ष विरोधात बोलल्यामुळं तुमच्यावर कारवाई होणार हे आता
तर देवघर तर सोडताय,
मी पक्षविरोध काय, मी पक्षविरोधी भूमिका काय घेतली, आणि जर होणार असेल तर ठीक आहे.
साहजिक आहे. जर तुमचा पक्ष असेल तर
मी पक्षविरोधी काय भूमिका घेतली जगाला माहिती काय झाली, मी काही नवीन सांगायला असं काही नाही.
ते पक्ष बघा, शिबिर आहे, शिबिराला बोलवलं नाही म्हणून पक्षाबद्दल, पक्षाच्या नेत्याबद्दल असं सार्वजनिक ठिकाणी नाराजी नाराजी व्यक्त करणं किंवा माध्यमात बोलणं
देव बदल देव बदलणार नाही,
अरे मला सांगा, पक्षात आम्हाला शिबिराला बोलून ही आमची काही अंधारात अपमान झाला का आमचा?
यावर तुमचा
हा जाहीरच अपमान झाला नाही का आमचा? त्यावेळेस कुणाला असं वाटलं नाही की हा जाहीर अपमान होत नाही म्हणून यांचा? तुमच्या प्रत्येक प्रश्नाला माझ्याकडे उत्तर आहे.
कारण देव बदलणार
आमच्या आमचा जाहीर अपमान झाला की नाही,
नाही.
आम्ही काय करायला पाहिजे? अपमान सहन करायला पाहिजे. माझं काही याच्यावर घर चालू नाही.
तुम्हाला काय संताप येतोय का वेदना होत आहेत काय?
मला सगळंच वाटतं की एवढं जर माणूस तळमळीनं काम करतो तर तुम्ही त्याला सन्मान देऊ शकत नाही पक्षात. बोलण्याच्या सारख्या खूप गोष्टीत, पण मला नाही बोलायचं त्या.
मी तुम्हाला काय म्हणलं, हे समजून घ्यायला पाहिजे होतं. आठ पैकी सात प्रवक्ते शिबिरात आहेत आणि तुम्ही माझ्यासाठीच निष्कर्ष लावला.
महाशकुनी कोण आहे? राज ठाकरे दूर ठेवताय की अजून कोणी आहे?
मी काय म्हणलं, माझा राग कुणावरच नाही, माझा राग पांडुरंगावर सुद्धा नाही, माझा राग माझ्या नशिबावर. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळेस नशिबाची आपली लढाई असते त्यावेळेस आपली हार निश्चित.
देव बदलणार
म्हणून मी काल, तुम्ही कोणी पाहिलं नसेल, मी Facebook वर एक शेर लिहिला होता. नवाब वाजिद अली शहाला ज्यावेळेस इंग्रजांनी बळजुबरीने लखनौहून कलकत्त्याला नेलं त्यावेळेस त्याने एक शेर म्हणला होता की दरो दीवार पे हसरत की नजर रखते हैं, खुश रहो अहले वतन हम तो सफर करते. माझ्या मनसे कार्यकर्त्यांना माझे आशीर्वाद आहे, त्याचं चांगलं व्हावं, मनसेची सत्ता यावी, मला त्याच्याविषयी काही नाही.
याचा याचा अर्थच
पण जिथं सन्मान नाही, उपाशी राहू शकतो मी, हमाली करू शकतो, पण अपमान नाही सहन करू. हा अपमान आहे.
तिथं सन्मान
आज मी माझ्या परीनं तुमच्या सगळ्या प्रसार माध्यमाच्या माझ्या मित्राच्या आशीर्वादानं प्रवक्ते पदाला एक काहीतरी रंगरूप दिलं होतं. आज त्याची किंमत जर एवढी शून्य असेल ती कशाला सांभाळू?
तर तुमची उपयोगिता नाही.
हरकत नाही.
असं पक्षाला दिसत.
असं होतं ना आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात काळ येतो. आज माझ्या आला, उद्या तुला येईल. आज मी आहे, उद्या कोणी असेल, परवा कोणी असेल, त्यात काय एवढं.
काका, तुम्ही राणेंना, राणेसारख्या नेत्यांना डोक्यावर म्हणजे त्यांच्या अंगावर घेतलं, पण त्यावेळेस पर्यंत राज ठाकरेंनी तुम्हाला शेवटपर्यंत कधी फोन केला नाही किंवा याबाबत कौतुकही केलं नाही.
त्यांना पक्क माहित होतं की prakash mahajan एकटा बस आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांना वाटलं असेल की सह्याची काही गरज लागणार,
पण हा एकटा बस आता एकटाच पडला.
हरकत नाही. मला नेहमी टी एन शेषनचं मी आत्मचरित्र वाचलं होतं, मला त्याचं खूप वाक्य आवडलं. ते म्हणले आयुष्यात मी मित्र केले, कुणावर अवलंबून राहिलो, स्वतः स्वतः राहिलो.
वा. काका, पण एरवी फार आक्रमक असतात तुम्ही, आज फारच यातना दिसताय.
मला सांगा ना की कसं मला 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 तुम्ही भावना समजून घ्या हो. प्रवक्तापदी तुच्छ समजलं हो पक्षातल्या वरिष्ठ लोकांनी. त्याला त्याला काय त्या मेळाव्यात काय होतं, ठीक कशामुळे दीडशे लोक बोलावले आणि ज्या माणसाने माझं, मी कुठे निवडणुकीला उभा होतो, पण मी फिरलो, विदर्भापासून कोकणापर्यंत फिरलो, मी मुंबईत फिरलो, माझ्या माझ्या परीने मी प्रचार केला. काय तुम्हाला आत्मिक आनंद मिळतो कशामुळे? आणि काही झालं की साहेबाचं नाव पुढे करायचं, साहेबाचं नाव पुढे केलं की विषय संपतो ना.
बरं, हे बरं काका, मुद्दा मुद्दा आता हे सगळं कांड कोणी केलं?
करणाऱ्याने करू द्या बाबा, आपल्याला काय करायचं त्यांचं त्यांना लक्ष लावा, आराम.
आता काका घरी बसणार, फिरणार नाही, पक्षाला राम राम.
मी काय म्हणलं, आता मी देवानं बोलावलं तरच देवळात, नाही देवळात सुद्धा नाही.
राज ठाकरेंनी बोलावलं तर नाराजी दूर होईल असं समजू.
नाराजगी मी काय म्हणलं, माझी भक्ती तेवढी असेल तर माझा पांडुरंग मला बोलले, नाही पांडुरंगानं बोलावलं तर काय हरकत, आपण तर दुरून भक्ती करू त्या माणसावर. आपण हे पहा, नेता म्हणून मला अटल बिहारी वाजपेयी नंतर बाळासाहेब ठाकरे आणि आवडले तर राज ठाकरे. प्रकाश महाजनच्या कपाळावर राज ठाकरे नाव कोरलं गेलंय, ते त्याच्या मृत्यूसोबत जाईल, ते मी मिटवणार नाही. धन्यवाद. चहा कर रे.